मित्रांनो, या व्हिडिओमधून मी तुम्हाला दोन ब्रेकिंग बातम्या सांगणार आहे आणि या दोन्ही बातम्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. त्यामधील पहिली ब्रेकिंग बातमी अशी आहे की महायुतीवर महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीपूर्वी पहिला विजय हा प्राप्त केलेला आहे. आणि यामधील दुसरी ब्रेकिंग बातमी अशी की भाजपचे देश पातळीवरील स्टार प्रचारक नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्राने बेकार हगवण लावलेली आहे आणि त्यावर त्यांना इलाज करणारा डॉक्टर अजूनपर्यंत सापडलेला नाही. आणि ह्या दोन्ही बातम्या एकमेकात नक्की कशा गुंतलेल्या आहेत हे पुढे आपण फक्त 6 मुद्द्यांच्या आधारे समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुका दर पंचवार्षिक प्रमाणे काही दिवसांवर येऊन ठेपल्या होत्या, परंतु काल निवडणूक आयोगाने प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये त्यांनी झारखंड आणि महाराष्ट्राला टाळलेलं आहे आणि हरियाणा आणि जम्मू काश्मीर येथील निवडणुका या जाहीर केलेल्या आहेत. आणि मग त्यामधील पहिला मुद्दा महत्त्वाचा की जेव्हा निवडणूक आयोगाला महाराष्ट्रामधील निवडणुका टाळण्याचं कारण विचारलं तेव्हा ते असं म्हणाले की महाराष्ट्रात भरपूर पाऊस आहे, महाराष्ट्रात गणपती उत्सव आहे, महाराष्ट्रात दिवाळी आहे, महाराष्ट्रात दसरा आहे, महाराष्ट्रामध्ये नवरात्री देखील आहे, असं त्यांनी कारण दिलं. मग त्याच निवडणूक आयोगाला मला प्रश्न विचारायचा आहे की हे सर्व सण, आपला देशच हा सणांचा देश आहे, फक्त महाराष्ट्रातच आहेत का? मग ते अन्य राज्यांमध्ये नाही आहेत का? ते झारखंडमध्ये नाही आहेत का? दसरा, दिवाळी किंवा नवरात्री हे झारखंडमध्ये नाहीये का? जम्मू काश्मीरमध्ये नाहीये का? किंवा पावसाळा जो आहे तो फक्त महाराष्ट्रातच आहे का? अन्य राज्यांमध्ये झारखंड किंवा हरियाणा, जम्मू काश्मीर इकडं नाहीये का? तर अशा पद्धतीने कारण देऊन त्यांनी ते टाळलेलं आहे. यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल ज्या पद्धतीने फक्त 4 राज्यांच्या निवडणुका होत्या त्यापैकी 2 त्यांनी ठराव तारखा जाहीर केल्या आणि 2 टाळलेले आहेत. आणि मग यावरून हे लक्षात येतं की केंद्र सरकार किंवा नरेंद्र मोदी, अहमद शाह अब्दाली यांच्या हातामधील निवडणूक आयोग हे बाहुलं बनलेलं आहे. यामधील तिसरा महत्त्वाचा मुद्दा की कधी काळी भाजपचे देश पातळीवरील स्टार प्रचारक, I repeat, भाजपचे देश पातळीवरील स्टार प्रचारक, लांब लांब दाढीवाले, पांढऱ्या दाढीवाले नरेंद्र मोदी हे स्वतःच जोरजोरात बेंबीच्या देठापासून ओरडत फिरायचे की one nation one election, one nation one election. आणि आता फक्त 4 राज्यांची निवडणूक घेत असताना त्यांची दमछाक होत असताना दिसत आहे आणि त्यांची खालून हातभर फाटलेली देखील दिसत आहे. यामधील चौथा महत्त्वाचा मुद्दा की जर महाराष्ट्रामध्ये सोबत सर्व निवडणुका लावल्या असत्या, म्हणजे सर्व 4 राज्यांच्या, तर अशा वेळी केंद्राला महाराष्ट्रामध्ये काहीतरी गौड बंगाल करायला, सेटलमेंट करायला, राजकीय षडयंत्र रचायला संधी मिळाली नसती. आणि महाराष्ट्रामधील जे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा अजित पवार हे नेते काही महाराष्ट्रामध्ये भाजपला सत्ता मिळवून देऊ शकत नाहीत. फडणवीस 100चा आकडा राखू शकत नाहीत, एकनाथ शिंदे 40चा आकडा राखू शकत नाहीत आणि अजित पवार हे देखील 40चा आकडा राखू शकत नाहीत. हा महत्वाचा चौथा मुद्दा आहे. मग यामधील पाचवा महत्वाचा मुद्दा मित्रांनो की लोकसभा निवडणुकीचे जे निकाल लागलेले आहेत आणि महाराष्ट्राने ज्या पद्धतीने निवडणुकीचा कौल दिलेला आहे, ज्या पद्धतीने मतदान केलेलं आहे, त्यामधील जर थोडीशी आकडेवारी पाहिली तर नरेंद्र मोदींनी 18 सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या होत्या आणि त्यापैकी 14 ठिकाणचे उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. आणि मग याच कारणामुळे, कारण 23 वरून भाजपा सिंगल डिजिट 9 वर येऊन बसली आणि मागच्या वेळी एनडीएचा जो आकडा होता 2019ला 41चा, ते थेट 17वर येऊन बसलेले आहे. आणि मग याच कारणामुळे अंतर्गत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदी यांना 4 जून निवडणूक निकालाच्या तारखेपासून महाराष्ट्रामुळे अशी हगवण लागलेली आहे की त्यांची ती हगवण बंदच व्हायला तयार नाहीये. आणि मग त्यांना डॉक्टर देखील त्यावर जालिम उपाय करणारा सापडत नाहीये आणि मग ती हगवण बंद करण्यासाठी त्यांना आणखी वेळ हवा आहे आणि मग त्यामुळं त्यांनी त्या निवडणुकीच्या तारखा या पुढे ढकललेल्या आहेत. आणि मग यामधील शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा जो मी सुरुवातीला सांगितला, ब्रेकिंग बातमी म्हणून सांगितला की महायुतीवर महाविकास आघाडीने मिळवलेला हा पहिला विजय आहे. आणि मग या दोन बातम्या कशा गुंतलेल्या आहेत, तर महाराष्ट्रामधील जनतेने जे भाजपचं संख्याबळ घटवलेलं आहे त्यामुळं भाजपचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदींना हगवण लागलेली आहे आणि ती हगवण ठीक करण्यासाठी मग त्यांनी या सर्व निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. मग मित्रांनो, अनेकांना आश्चर्य वाटत असेल की मी असं नक्की का बोलतो. म्हणजे माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बरीचशी भाषा ही भाजपाई नेत्यांसाठी अरे तुरेची आहे किंवा मग थोडीशी ग्रामीण रांगडी भाषा आहे. तर तुम्ही अजिबात आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण हे याच लायकीचे आहेत. जेव्हा तो किरीट सोमय्या नागडा तो बोलतो तेव्हा आपण ऐकलं, जेव्हा हा नित्या राणे बोलतो तेव्हा आपण ऐकलं, जेव्हा तो प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि ही जी देवेंद्र फडणवीसनी पाळलेली श्वानांची फौज आहे ती सातत्याने मीडियामध्ये येऊन जेव्हा अन्य नेत्यांवर भुंकत असते तेव्हा मग आपण सर्व पाहतोच ना, मग यांचा माज उतरवण्यासाठी की फक्त तेच बोलू शकत नाहीत, तर त्यांना जशा तसं उत्तर तुमच्या माझ्यापैकी सर्वसामान्य व्यक्ती देखील देऊ शकतो हे दाखवण्यासाठी, सिद्ध करण्यासाठीच मी अनिच्छेने त्यांच्यासाठी असे शब्द वापरतो. त्यांचं जर बंद झालं तर माझंही बंद होऊन जाईल. तर एकंदरीत व्हिडिओचा मुद्दा हा आहे, दोन ब्रेकिंग बातम्या. महाविकास आघाडीने महायुतीवरती पहिला विजय मिळवलेला आहे आणि दुसरी ब्रेकिंग बातमी की भाजपचे स्टार प्रचारक देवेंद्र फडणवीस यांना बेकार हगवण लागलेली आहे, ती अजूनपर्यंत काही ठीक झालेली नाही. याविषयी तुमचं मत नक्की काय आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच, थांबतो, धन्यवाद.